तुमची वाईफ जेव्हा तुमच्यावरती पोलीस केस करायची ठरवते तेव्हा ती सरळ पोलीस स्टेशनला जाते आणि तिला पूर्ण विश्वास असतो की एफ आय आर होणारच. परंतु पोलिसांना जेव्हा हे मॅटर नवरा बायकोच्या वादातून उत्पन्न झालेले आहे असे जेव्हा कळते तेव्हा ते पोलीस तिची सरळ एफ आय आर न घेता ते मॅटर महिला सेलला पाठवते. महिला सेल हे प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत असते आणि तुमच्या नवरा बायकोच्या वादामध्ये समझोता घडवून आणण्याचं काम हे महिला सेलकडे देण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी advocate Rakesh Sontakke, justice for all मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मग या महिला सेलमध्ये तिच्याकडून एक अर्ज घेण्यात येतो व लगेच त्या वाईफच्या हजबंडला फोन करून त्या महिला सेलला बोलवण्यात येते. परंतु जर तिचा हजबंड हा दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या शहरात राहत असेल तर त्याच्याकरिता एक तारीख ठेवण्यात येते. त्या तारखेला या दोघांनाही बोलवण्यात येते. महिला सेलकडून तिच्या हजबंडला नोटीस इश्यू करण्यात येतो. मग जेव्हा तो हजबंड महिला सेलला त्या तारखेवरती जातो तेव्हा महिला सेलचे कर्मचारी तुमच्या दोघांमध्येही वाद मिटवण्याचा प्रयत्न करतात, समझोता घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुमचे वाद हे इतके चिघळलेले असतात की त्या तारखेला सुद्धा समझोता होत नाही. मग तुम्हा दोघांनाही पुढची तारीख दिल्या जाते महिला सेलकडून. अशा तीन चार तारखा झाल्यानंतर जेव्हा महिला सेलच्या कर्मचाऱ्यांना कळून जाते की तुमच्यामध्ये समझोता होणार नाही तेव्हाच ते मॅटर संबंधित पोलीस स्टेशनकडे पाठवण्यात येते व तेव्हा ते पोलीस कर्मचारी हजबंडवरती एफ आय आर रजिस्टर्ड करते. त्याचबरोबर त्या केसच्या हजबंडला नोटीस देण्यात येतो section thirty five B N S S प्रमाणे. म्हणजे आता हजबंडला अटक करण्यात येत नाही, तर सरळ चार्जशीट तयार करून ती कोर्टामध्ये सबमिट केल्या जाते. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या दिवशी एफ आय आर तुमच्यावरती रजिस्टर्ड करण्यात येते त्या दिवशी त्या दिवशीपर्यंत तुम्ही याबद्दल चौकशी करायला पाहिजे की तुमच्या नातेवाईकांची नावं तर त्यामध्ये नाही आहेत ना. जर त्यामध्ये तुमच्या नातेवाईकांची, तुमच्या आईवडिलांची, तुमच्या बहिणीची, तुमच्या भावाची नावं असतील तर या केसशी त्यांचा काहीही संबंध जर नसेल तर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते सांगू शकता, पोलिसांना तसे सांगू शकता. व पोलीस जर तुमच्याकडून सॅटिस्फाईड झाले तर ते नावं त्या चार्जशीटमध्ये येत नाही. म्हणजे ती चार्जशीट फक्त तुमच्यावरच दाखल करण्यात येते, म्हणजे त्या केसच्या हजबंडवरच दाखल करण्यात येते. तर समजून चला की त्या एफ आय आरमध्ये, त्या चार्जशीटमध्ये तुमच्या नातेवाईकांची नावं असतील किंवा नसतीलही, तेव्हा अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही हायकोर्टामध्ये ती एफ आय आर क्वॅश करण्याकरिता जाऊ शकता. आता कोर्टामध्ये जेव्हा पोलीस चार्जशीट सबमिट करतात तेव्हा या केसमध्ये तुम्ही म्हणजे हजबंड आणि तुमचे नातेवाईक सुद्धा आरोपी बनत असतात. तेव्हा या सर्वांना नोटीस इश्यू करण्यात येते कोर्टाकडून, समन्स इश्यू करण्यात येते कोर्टाकडून. तेव्हा त्या समन्सवर जी तारीख असते त्या तारखेवर तुम्ही हजर व्हायचे असते आणि त्या तारखेवर हजर होऊन तुम्ही सर्वांनी जमानत घ्यायची असते. तुमची जी एफ आय आर असेल किंवा चार्जशीट असेल ते चार्जशीट जुन्या कायद्याच्या चारशे अठ्ठ्याण्णव ए आणि आता नवीन कायद्याच्या सेक्शन पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा रजिस्टर्ड झालेला असेल त्यामध्ये. या व्यतिरिक्तही आणखी काही सेक्शन्स त्यामध्ये असू शकतात. तुम्ही जेव्हा कोर्टामध्ये त्या केसच्या तारखेवर, त्या समन्सच्या तारखेवर हजर होता, तेव्हा जमानत दिल्यानंतर तुम्हाला चार्जशीट दिली जाते तुमच्या केसची. मग आता तुमच्या हाती चार्जशीट आल्यानंतर सुद्धा तुम्ही हायकोर्टामध्ये जाऊ शकता सरळ, ही संपूर्ण चार्जशीट क्वॅश करण्याकरिता. परंतु तुम्हाला जर नसेल जायचे हायकोर्टामध्ये, तशी तुमची ऐपत नसेल हायकोर्टामध्ये जाण्याची, तर ज्या कोर्टामध्ये तुमची ती केस सुरू असेल त्याच कोर्टामध्ये तुम्ही डिस्चार्जची ऍप्लिकेशन लावू शकता. परंतु ही ऍप्लिकेशन चार्जेस फ्रेम होण्यापूर्वी तुम्ही लावली पाहिजे. म्हणजे तुमच्या केसचे चार्जेस फ्रेम होण्यापूर्वी तुम्ही डिस्चार्जची ऍप्लिकेशन लावली पाहिजे. कारण एकदा चार्जेस फ्रेम झाल्यानंतर तुमच्या त्या केसमध्ये नंतर ही ऍप्लिकेशन मेंटेनेबल होत नाही, म्हणजे ते स्वीकारत नाही, कोर्ट ते तुमची ऍप्लिकेशन स्वीकारणार नाही. म्हणून तुम्ही ही ऍप्लिकेशन करताना लक्षात ठेवले पाहिजे की तुमच्या केसचे चार्जेस हे फ्रेम व्हायचे असायला पाहिजेत. तशी ऍप्लिकेशन तुम्ही तुमच्या वकिलांना आधीच सांगायला पाहिजे, करण्यासाठी तुम्ही आधीच रिक्वेस्ट करायला पाहिजे. ही डिस्चार्जची ऍप्लिकेशन तुमच्या त्या केसमध्ये करण्याकरिता वकिलांना आधीच तुम्ही माहिती दिली पाहिजे, त्यांना तसे सांगितले पाहिजे. आणि या डिस्चार्जच्या ऍप्लिकेशनमुळे सुद्धा तुमची केस संपू शकते. परंतु समजून चला की तुमची ही डिस्चार्जची ऍप्लिकेशन त्या ट्रायल कोर्टाने रिजेक्ट केली, तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही त्या ऍप्लिकेशनला चॅलेंज करू शकता, त्या ऑर्डरला चॅलेंज करू शकता, जी ऑर्डर तुमच्या त्या डिस्चार्जच्या ऍप्लिकेशनवरती ट्रायल कोर्टाने केलेली आहे. त्या ऑर्डरला तुम्ही सेशन कोर्टामध्ये रिव्हिजन फाईल करून चॅलेंज करू शकता. परंतु काही कारणाने जर तुमची ही रिव्हिजन ऍप्लिकेशन डिसमिस केली सेशन कोर्टाने सुद्धा, तर तुम्ही त्या सेशन कोर्टाच्या ऑर्डरला तुम्ही अपील करू शकता. हायकोर्टामध्ये तुम्ही ही अपील फाईल करू शकता. आणि जोपर्यंत तुमच्या या अपीलवर हायकोर्टामध्ये जी अपील तुम्ही फाईल केलेली आहे रिव्हिजन ऍप्लिकेशनवरती, जोपर्यंत त्यावर ऑर्डर होत नाही तोपर्यंत ट्रायल कोर्टाची केस चालणार नाही. त्यावरती तुम्ही हायकोर्टामधून स्टे मिळवला पाहिजे. तर तुमची ही अपील हायकोर्टाने अलाउ केली तर मग तुमची समस्या संपली. परंतु तुमची रिव्हिजनवरची जी अपील आहे ती जर हायकोर्टाने मान्य केली नाही तर ट्रायल कोर्टामध्ये जी केस चालू आहे ती केस चालू होईल. मग तुमच्या या ट्रायल कोर्टापुढे जी केस सुरू आहे त्या केसमध्ये फिर्यादीचे सर्व विटनेस तपासले जातील, पुढे आर्ग्युमेंट होईल आणि नंतर त्यावरती डिसिजन देण्यात येईल कोर्टाकडून, ट्रायल कोर्टाकडून. परंतु ही केस चालत असताना तुमची वाईफ तुमच्यावरती डीव्हीची केस किंवा मेंटेनन्सची केस सुद्धा फाईल करत असते आणि त्यामुळे मॅट्रिमोनियल मॅटरमधून जे पोलीस केसेस होत असतात त्यामध्ये समझोता होण्याचा चान्स जास्त असतो. जेव्हा तुमची वाईफ मेंटेनन्सची केस किंवा डोमेस्टिक व्हायलन्सची केस तुमच्यावरती फाईल करते, तुमच्या नातेवाईकांवरती फाईल करते, तर जेव्हा त्या मेंटेनन्सच्या केसेसमध्ये सेटलमेंट होत असते तेव्हा तुम्ही ही कंडिशन त्यामध्ये टाकली पाहिजे की ज्या केसेस तुमच्या वाईफने तुमच्यावरती लावलेल्या आहेत त्या सर्व केसेस तिने मागे घ्यायला पाहिजे. परंतु मॅक्झिमम पार्टीज घाबरून सेटलमेंट करण्यास तयार होत असतात आणि पुढच्या पार्टीची म्हणजे तुमच्या वाईफची जेवढी डिमांड असते तेवढी तुम्ही मान्य करता. तर काहीच पार्टीज अशा असतात ज्या शेवटपर्यंत या केसेस भांडत असतात आणि कोर्टाने दिलेला निर्णय मान्य करतात, कारण ते वाईफच्या अवास्तव डिमांडला महत्त्व देत नाही, तर ते स्वतःच्या स्वाभिमानाला महत्त्व देतात, कारण त्यांना याची जाणीव असते की त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही. त्याचबरोबर त्यांनी निवडलेल्या वकिलांवर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. तसेच या केसेसमध्ये तुमचे वकील जर योग्य काम करत नसतील, व्यवस्थित काम करत नसतील, तर तुम्ही ते वकील सुद्धा बदलवू शकता. तुम्ही अशा वकिलांना बदलवायला पाहिजे जे वकील तुमच्या केसेसमध्ये दिरंगाई करतात, वेळ काढण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुम्ही निवडलेले वकील हे योग्य असतील, प्रामाणिक असतील, तर तुमचा तुमच्या वकिलांवरती विश्वास असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही या केसेस शेवटपर्यंत भांडू शकता. आणि ज्यांना कोर्टावरती विश्वास असतो ते कोर्टाच्या ऑर्डरचे पालन करतात, ते कोर्टाची प्रत्येक भूमिका समजून घेण्याचा प्रयत्न करतात, ऑर्डरप्रमाणेच ते मेंटेनन्स सुद्धा द्यायला तयार होतात. तसेच ते मेंटेनन्स जर अवास्तव असेल, अवाजवी असेल, तर त्या मेंटेनन्सला सुद्धा चॅलेंज करण्याची प्रोव्हिजन कायद्यामध्ये आहे आणि अनेक पक्षकार त्या मेंटेनन्सच्या ऑर्डरला चॅलेंज करतात, कारण ते त्यांच्या वाईफला फुकटचा पैसा देण्यास तयार नसतात. आत्मसन्मान त्यांना महत्वाचा असतो. त्यांच्या वाईफच्या डिमांडला ते फारसे महत्व देत नाहीत व त्या डिमांड पुढे ते हतबल सुद्धा होत नाही. त्यामुळे असे पक्षकार, असे स्वाभिमानी पक्षकार शेवटपर्यंत केसेस भांडत असतात आणि अशा केसेसमध्ये कन्व्हिक्शन होण्याचे चान्सेस फार कमी असतात. परंतु एखाद्या केसमध्ये जर कन्व्हिक्शन झाले तर तुम्ही त्यावरती सुद्धा अपील करू शकता. जनरली तुमचे वकील जर तुमच्याशी प्रामाणिक असतील तर ते नक्कीच तुमच्या या केसमध्ये सेटलमेंट घडून आणतील आणि प्रत्येक प्रामाणिक वकील हा आपल्या पक्षकाराच्या फायद्याकरिता सेटलमेंट घडून आणण्याचा प्रयत्न करतच असतो. तशी एका चांगल्या वकिलाची जबाबदारीच असते, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी असते याकरिता. म्हणून तुम्ही तुमच्या केसमध्ये एक प्रामाणिक योग्य वकील निवडणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. तेव्हा जस्टिस फॉर ऑल मध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.